एवढा तर टायमिंग मला नियमात आता आहे. ठीक आहे, त्याच्या अगोदर थांबण्याचा प्रयत्न करीन. प्रयत्न. अतिशय सुंदर एक वाक्य मला बुवांचं आवडलं. आज लोके बुवा थोडा बॅकफूटवर आहे. बुवा, मी सुरुवातीला तुमचेच मुद्दे फक्त खोडले. मला काय कुत्रा चावला नाहीये की उडून एखाद्याची कळ काढली. तुम्ही ज्या पद्धतीने बोलता त्या लेवलला जर आम्ही जाऊन बोललो नाही तर मग मागे पडतो. माझा आणि तुमचा काय वाद नाहीये, पण आपली जी भाषा शैली आहे ना, मी प्रामाणिक सांगतोय, त्याला भयंकर ज्ञान आहे, पण ज्या क्षेत्रामध्ये तो बसतोय त्याचं ज्ञान कमी आहे. इतर जनरली नॉलेज त्याला खूप आहे. मी त्याला सलाम करतो. अहो जाओ मी जर तुम्हाला करायला पाहिजे तर तुम्ही मला माझा रिस्पेक्ट केला पाहिजे. स्टेजच्या खाली मी आयुष्यात तुम्हाला कधी अरे तुरे केलंय काय सांगा? असं नाही. तुम्ही जर मला अरे तुरे करत असाल तर माझा पण सन्मान तुम्ही केलाच पाहिजे. मग माझ्या मुखातून शब्द गेला तर ठीक आहे. आता ठीक आहे, तुम्हाला खरं म्हणजे अहो जाओ केलंच पाहिजे, कारण सध्या तुम्हाला पेन्शन चालू होणार आहे 2 वर्षात. 60-62 वर्षाचे तुम्ही बुवा आहात. तरुण पण तुम्हाला फक्त ते करावं लागतं, दर आठवड्याला सलून मध्ये जाऊन आणावं लागतं खेचून, नाहीतर तुम्ही आज 5,000च्या पेन्शनचे बुवा आहात. सुरू नाही झाली नाही, पण 60-62 वर्ष झाली की नाही ता जरा घोंगडा एक 65 वर्ष झाली आहेत बघा. तरी पण आमच्यासारख्या 46-47 झालेल्या बुवाला नडतोय तो. ही ताकद आहे तुमची. असो, या ठिकाणी आनंद मयेकर यांच्याकडून योगेशसाठी 201 रुपयांचं बक्षीस आहे. दिलंय तुझ्याकडे, ठीक आहे. सन्माननीय संजय वेंगुर्लेकर यांच्याकडून माझ्यासाठी 500 रुपयांचं बक्षीस आहे. माझे परममित्र सौरभ नागोळकर कोचरा यांच्याकडून माझ्यासाठी 201 रुपयांचं बक्षीस आहे. योगेशसाठी 100 रुपयांचं बक्षीस आहे. संदेशसाठी 100 रुपयांचं बक्षीस आहे. आणि हा जो मुलगा सुकवा वाजवतोय त्याच्यासाठी 100 रुपयांचं बक्षीस आहे. आणि माझ्या मुलीचा काल वाढदिवस झाला, तिच्यासाठी 100 रुपयांचं बक्षीस आहे. असं 605 रुपयांचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे सखाराम गणपत राणे यांच्याकडून सामंत साहेबांवर गजरासाठी 500 रुपयांचं बक्षीस आहे आणि त्या मुलासाठी त्यांच्याकडून 201 रुपयांचं बक्षीस आहे. माझे परममित्र सन्माननीय नरेश गारकर विजयदुर्ग यांच्याकडून माझ्यासाठी जीपेच्या माध्यमातून 201 रुपयांचं बक्षीस आहे. योगेश सामंत यांना सखाराम गणपत राणे यांच्याकडून 201 रुपयांचं बक्षीस आहे. आणि कोणी संजय नाईक यांच्याकडून माझ्यासाठी 101 रुपयांचं बक्षीस आहे आणि योगेशसाठी 101 रुपयांचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे युवा उद्योजक विशाल वडवलकर, विशाल आर्ट बॅनर पेंटिंग यांच्याकडून कुंभारमाठ यांच्याकडून दत्ता सामंत साहेब यांच्यासाठी गजरासाठी हे बंद पॉकेट आहे. धन्यवाद, धन्यवाद. बुवा, मी सुरुवातीला तुम्हाला बोललो त्याचं कारण तुम्ही ज्या पद्धतीने बोललाय, बुवांची भाषाशैली तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे ज्या पद्धतीने ते बोलतायत हा बुवा भजनाचा गाभाच नाही आहे. तुम्ही सांगताय की 35 वर्ष आज परशुराम बुवांची नोटेशन घेतोय. या ठिकाणी नामांकित भजनी बुवा युट्यूबच्या माध्यमातून ऐकतायत. आज परशुराम बुवांचे विद्यार्थी सन्माननीय आमचे गुरुजी विजयजी परब बुवा आणि त्यांचा विद्यार्थी मी. मग बुवा एक पट्टी ठरलेली आहे, विलास पाटील बुवांची पट्टी वेगळी आहे, कदम बुवांची पट्टी वेगळी आहे. मग त्यांच्या पट्टीतली गाणी त्या बुवाने घेतली तर शक्यतो विरोध होत नाही, समजून घ्या. त्याच्यामुळे रोज रोजच्या बारीमध्ये तेच तेच मुद्दे घालून माझ्या परशुराम बुवाने एक गजर लिहिलाय बघा. हरे रामा हरे कृष्णा, हे माझ्या लहान लहान मुलांना समजलं पाहिजे ना बुवा, परशुराम बुवा कोण होते. आपण ज्या पट्टीमध्ये आज भजन करतोय, ज्या विलास पाटील बुवांची पट्टी आहे, अर्थात तुझा काय लवलेश पण नाही त्यांच्याकडे, तो विषय वेगळा आहे. तुझ्या भजनामध्ये बुवा विलास पाटील बुवा कधी कुठे दिसतात ते जरा एकदा तरी भजनामध्ये दाखव ना, आम्ही तुला शाबासकी देऊ. स्वतःच नोटेशन मला बांधायला सांगतायत काय, तुला मी बक्षीस देईन. मागच्या एका बारीला 5000 बक्षीस लावलेलं, जेव्हा मी चॅलेंज स्वीकारलं त्यावेळी सांगतो नाही, चुका झाली तर नाही देणार. त्याच्यामुळे त्या लेवलला आपण जाऊया नको बुवा. हरे रामा हरे कृष्णा भांडू नका. अभिमानी देव लाभले मी सर्व कोणी मोठा. काव्याने दरवळून गेला त्यांच्या संकेतंता. काही नियोगी भले पापी, काही जगी या धारा. माझ्या पुढती दुःख तुम्ही गर्विष्ठ भले कोसरा. पारिजातक हो पारिजातक भांडण करण्या पाहत होता मोका. क्षणभंगुर हे जीवन फुल बुवा तुम्ही भांडू नका. हरे रामा हरे कृष्णा. हरे रामा हरे रामा हरे रामा हरे कृष्णा. बुवा जे करतोय ते प्रामाणिक करतोय, लक्षात ठेव. या क्षेत्रामध्ये पैसे कमवण्यासाठी मगाशी महत्वाचा मुद्दा बुवानी सांगितला, सामंत साहेबांच्या घरी ये एकदा, त्यांच्याशी बोल. व त्यांच्या घरी मी गेलेलो आहे, फक्त मी गेल्यावर स्टेटसला फोटो लावत नाही. तू सांगतोयस की वाढदिवसाला आलं पाहिजे त्यांच्यावर प्रेम असलं तर. अरे ठीक आहे, जे इतर सगळे 99% लोक आलेले ते त्यांच्यावर प्रेम होतं म्हणून आले. तू कशाला आलायस? 4-5 वर्ष त्यांची पेटी वापरलेलीस तू. त्यानंतर आता झेडपी जवळ येते, पंचायत समिती जवळ येते, ते जिल्हा प्रमुख आहेत, सीटच्या मागे आहेस तू. मला सीटची गरज नाही आहे. मागच्या वर्षी पण आला असशील, ग्रामपंचायतीला उभा होतास. त्याच्यामुळे त्या विषयात तू जाऊ नकोस. तू जेवढं तुझा कसा, तुझा प्रेम फक्त स्टेटस पुरता. आमचं तसं नाही, आम्ही ज्याच्यावर प्रेम करतो ते ठाम करतो. तुझ्यासारख्या आमचा स्वार्थासाठी आमचं प्रेम नाही. तू जो काल आलेलास तो स्टेटसला फोटो ठेवण्यासाठी आणि मोठेपणा मिरवण्यासाठी. आम्हाला तू शिकवू नकोस. आम्ही ज्याच्यावर प्रेम करतो ते प्रामाणिक करतो. तो चुकीचा असेल तर त्याला चुकीचा म्हणतो. मी गजराच्या माध्यमातून मी त्यांच्यावर, आता तुम्ही एक तुमचं ह्यो लाडको बुवा सामंत साहेबांचो पण हा तुमचा सांगान ठेवतोय सगळ्यांना. मी सांगतो ना, माझ्यापेक्षा यांच्यावर प्रेम आहे त्यांचं. पण सामंत साहेब तुमच्यावर त्यांनी जो गजर लिहिलाय तो तुमच्यावरचा गजर 100% नाही आहे.
त्या गजरामध्ये तुमचं नाव सुद्धा त्यांनी घेतलं नाहीये, लक्षात घ्या. तो गजर आता राणे समर्थक जे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, ज्या ज्या ठिकाणी ते बारी देतील त्या ठिकाणी या गजराचा तो वापर करणार. तुम्ही नीट गजर ऐका. राणे साहेबांचं त्याच्यामध्ये नाव आहे, निलेश साहेबांचं नाव आहे, पण दत्ता सामंत साहेबांचं नाव नाहीये. हे थूक लावचे धंदे असतात. हे धंदे आम्हाला सांगू नकोस. आणि हे बोलतो म्हणून तो लोके बुवा काय सांगतोय तो, मी जर नसेल तर तुला कुत्रा विचारणार नाही. व 2-3 दिवसात मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये तू सांगून टाक. मी त्या घुमडाईलाच करून सांगतो. तू जर घुमडा देवीला आणि त्या भराडी देवीला मानत असशील ना, त्या मीटिंगमध्ये सांग की आजपासून मी लोके बुवा बसणार नाही म्हणून. त्या ठिकाणी तुझं चॅलेंज मी नाही स्वीकारलं तर लोके बुवा नाव लावणार नाही, लक्षात ठेव. मी सांगणारच नाही, मी चुकतच नाही आहे. मला ज्या वेळपासून माझ्यावर कंट्रोल आणला त्यापासून मी चुकतच नाहीये. कोणी ते सांगावं, कोणी ते बोट दाखवावं, कुठे ते दाखवावं त्यांनी मला, पण मी तुझ्या दुःखात सहभागी आहे. तू माझा आहेस. I love you. प्रेम म्हणता कधी केलंस तू? अरे जेवढं बायकोवर नाही प्रेम केलंय तेवढं तुझ्यावर केलंय, पण परातलंस ना. पुस्तकातला वाचून आणतं आणि हय लोकांना थूक लावतं. होय, बाकीचे बुवा ते तुका ए हिम्मत नाही तुका माका बोलाची. हिम्मत असत तर बोलान दाखव. मग आताचे बुवा तुझे हिमती गप नव्हती. माका बोलतोस तसं सगळ्यांका बोला नको, सगळ्यांका सांभाळून घे, तुझी सध्या वेळ खराब हा. हा, आणि दुसरा मुद्दा तुझा काय आहे बुवा, तू सांगतोस की भगवो घालता लोक. मी जास्त वेळ घेणार नाही कारण माझ्याकडे देण्यासारखं आहे. भगवो ह्यो फक्त शायनिंगसाठी घालता. आज 25-26 वर्ष झाली मी ही भगवी पताका घेऊन फिरतोय. त्याच्यामध्ये मला ऊर्जा मिळते, ताकद मिळते. मला एक सांग बुवा, मग तू अध्यात्म सांगणारी एखादी व्यक्ती त्याच्या मुखातून घाणेरडे शब्द येऊ शकतात का? नाही ना बुवा. त्याच्यामुळे त्या भगव्याच्या विषयावर तुझा तो विषयच नाही. आज सामंत साहेबांनी अगदी शाल घातलेली म्हणून तू आज थंडीसाठी म्हणून तू घेतलेली आहेस, लक्षात ठेव. त्याचा पण सन्मान त्यांनी केलेला नसतो. माझ्यावर विश्वास तुम्ही ठेवणार नाही, पण या सत्य हा गळ्यात त्याच्या थंडी लागता, बाकीचा झाकलेला हा, म्हणून गळ्यात गुंडाळलेला. जास्त बोललोस अशी करी नाही करू ते. अरे शायनर बुवा तू, तुका काय काय लोक म्हणतात शायनर तो, आम्ही नाही बुवा. हे कपडे वगैरे तुझ्या तू खर्च करतोस म्हणून आमका ह्यो खर्च होता हल्ली. देवा शपथ, नाही तर एक 10-15 वर्षापूर्वीचे माझे कपडे बघा ना, एक साधी पॅरेल अँड पॅन्ट आणि 3 शर्ट करून मी भजना करणारो बुवा. माझी परिस्थिती नाही हो. सोन्याचा चमचो जन्मात घेऊन येणारो बुवा आमका शिकवता. होय, अरे सामंत साहेब आज कित्येक पटीने जिल्ह्यात श्रीमंत असतील, पण त्यांचं राहणीमान बघ ना, त्यांच्याकडे काय सदरे लेंगे नाही.
का आकारत? अरे ते ज्या पेहरावात आहेत त्यांच्या राहिलं इज्जत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, आपल्या महाराष्ट्रामध्ये. याचा काय बघा, वजन नाही शून्य आणि कपडे बघा, फक्त आकारणे, शायनिंग मारणे. सांगता तू पैशासाठी इलस. व त्या आमच्या मनोज हडकरला फक्त इथे स्टेजवर घेऊन विचारा, मी पैसे सांगितलेत काय, विचार फक्त, म्हणजे कोणावर किती प्रेम आहे तर तुला कळेल. तू राजा गावडे का सांगायला लागला अशी 10,000 देवा म्हणून, समजला? विचार तरी राजा गावडेंचं तुझ्यावरच प्रेम, पण माझं फोन उचललेलं आहे चतुर्थीच्या एकदा. अरे काय बुवा, जाऊ दे. सामंत साहेबांवर गजर मी घेणार आहे, पण तत्पूर्वी त्यांनी एक गाणं म्हटलं बघा, आणि त्या गाण्यामध्ये मी माझ्या पंचरत्नांची आठवण करतो. व ते गाणं कसं आहे ते जरा आत्मसात कर. तू म्हणणारी गाणी मी का म्हणत नाही माहिती आहे, तू चार पैसे कमवतोस त्या गाण्यांवर, म्हणून मी त्या विषयात जात नाही. पण चुकीचं काहीतरी म्हणतोस, मग त्यावेळी मला अवतार धारण करावा लागतो, बाकी काय विषय नाहीये.
दोनच राजे इथे गाजले,
टोन एकच ठेव ना, टोन एकच ठेव. तू काय करतो बघ. दोनच राजे इथे गाजले, काय ते खय गाजले म्हणू नकोस ना बुवा, गाण्याची वाट लावू नको रे. त्याच्यामुळे आमच्या कलाकारांचा, गायकांचा अपमान होतो ना. विनोद चव्हाण सांगतो तू वरती गेल्यावर केकाटत, अरे तो भजन करतो म्हणून सांगतो, म्हणून तुला अधिकार नाहीये, त्याचं भजन आहे तेवढं.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
ही टोन बघ, हे खाली येण्याचे प्रकार आहेत. तुला हिंमत असेल तर अभंगाच्या पूर्वी ही ट्यून लावून दाखव, मग मी तुझ्या चरणाशी नतमस्तक होईल. परत ऐक.
दोनच राजे इथे गाजले, दोनच बुवा इथे भाजले, कोकण पुण्यभूमीवर.
एक त्या वर्धे गावात, एक लिंगडा गावात. हा, या तुका आवडला काय?
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा माडी गेला. असे नरबली दोन्ही शोभले.
कदम बुवा. सगळ्या नकल्या असल्या सुसल्या चला, सगळ्या नकल्या असल्या सुसल्या चला, आम्ही करूया गोरा. पाटील बुवा. विठ्ठल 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 विठ्ठल. वाळवंटात खेळ गंगेचा वाटीला. हा चिंतामणी पांचाळ. राम नाम घ्या राम नाम राम नाम घ्या राम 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 राम. ए उठता राम बसता राम उठता राम बसता राम खाता राम पिता राम. हा, काशीराम परब बुवा. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. हा, सोपा बुवा. तू सुख करता तू सुख करता तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना. रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे सांगताना उर भरून येई उर. ए नारळी भोपळी करवंद लाल कुंडू गाजल्या रामा. वा आता पवई गजा नावारूपाला आलाय जगात देवगड हापूस आंबा.
हे बाप्पा मोरया.
ही गाणी मी का म्हणतोय, गाणी बुवा सुद्धा म्हणतायत, पण याच्यामध्ये पंचरत्न होऊन गेले. आता हे आपले सामंत साहेब, राजा सामंत साहेब, आमच्यापेक्षा त्यांना परशुराम बुवा कोण होते माहित होते, विजय परब कोण आहे ते त्यांना माहिती आहे, कदम बुवांचं आयुष्य त्यांना माहिती आहे. मग मी काय म्हणतोय, मला दत्ताजी सामंत साहेबांकडे जाऊन बसायला सांगतोय, 100% मला मान्य आहे, कारण त्यांच्याकडे पण नॉलेज आहे, ते सुद्धा एक भजन करायचे, त्यांनी पण मला वाटतं डबल बाऱ्या केल्या होत्या. मग तू पण एकदा राजा सामंत साहेबांकडे जाऊन बस आणि भजन म्हणजे काय हे त्यांच्याकडून शिकून घे. अरे मगाशी ते मला जे माहिती नव्हते ते राग मला सांगायला.